नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, मी तुमची मैत्रीण सारिका आहे. खूप दिवसापासून मला इच्छा होते की आपण पण सुंदर दिसावं, पण माझं खूप लग्न झाल्यापासून अगदीच वजन वाढत गेलं आणि स्वतःकडेच लक्ष राहिलं नाही. कुठे जर बाहेर जायचं म्हटलं तर मलाच कसंतरी व्हायचं, कारण की सगळ्या माझ्या मैत्रिणी आणि माझे सगळे नातेवाईक दिसायला चांगले दिसायचे. मात्र मी कसली जरी साडी घातली त्याच्यामधून मला वाढलेलं वजन सहज ओळखू यायचं आणि एवढी काही मी सुंदर दिसायचे नाही. मी दिसायला देखणी गोरीपान होते, तरी पण मग माझं मन नाराज व्हायचं. मग मी विचार केला की चला मी पण जिम लावू आणि रोज नियमितपणे व्यायाम करून स्वतःला व्यवस्थित आणि निरोगी ठेवूया. म्हणून मग मी आमच्याच असलेल्या येथील जवळच जिम लावली. त्यावेळेस माझी तिथे जिममध्ये गेल्यावर एका तरुणाशी ओळख झाली. खूपच दिसायला देखणा, स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं. मग काय, एक दिवशी त्याने मला माझ्या घरी येऊन कसं शांत केलं आणि कसा मला आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. आणि चला मग मी कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सारिका आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपण चांगलं दिसावं आणि व्यवस्थित राहावं. तशी मी नेहमी स्वतःला आधी व्यवस्थित ठेवायची, मात्र खूप वर्ष झालं स्वतःकडे मी लक्षच दिलं नाही आणि त्यामुळे माझ्यामध्ये खूपच बदल होत गेला. आणि झालं असं, एक दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, माझ्या मैत्रिणीच्या घरी एक कार्यक्रम होता म्हणून आमच्या गल्लीतल्या सगळे माझ्या शेजापाजारीन आणि आम्ही सगळेजणं तिकडेच चाललो होतो. त्याच वेळेस मला आठवतं आहे, मी सगळ्या साड्या पाहिल्या, मात्र कोणताच ड्रेस आणि साड्या माझ्यावर चांगला दिसत नव्हता. मला खूपच वाईट वाटलं. तिथे गेल्यावर पण मला असं वाटलं की मला मी एकटीच पडले आहे, कारण की सगळे ज्या सुंदर दिसत होत्या त्यांना खूपच चांगले चांगले लोकं पाहत होते आणि हे पाहून मला खूपच वाईट वाटलं. मी घरी आले आणि खूप वेळ विचार केला. त्यावेळेसच मला आयडिया सुचली की आपण नियमितपणे व्यायाम करायचं, अजून व्यवस्थित स्वतःला ठेवायचं, कारण की चांगल्या पगाराची नोकरी आहे आणि पैसे पण भरपूर असून काय उपयोग जर स्वतः व्यवस्थित नसेल तर. मी खूप विचार केला आणि मग काय, आमच्या इथल्या जिममध्ये मी एका सरांशी भेट घेतली. त्यावेळेस ते म्हटले, हो तुम्ही उद्यापासूनच या आणि उद्यापासूनच तुम्ही नियमितपणे स्वतःकडे लक्ष द्या. मी म्हटलं हो. सकाळी मी सहा वाजता निघाले होते. तसा माझा पहिला दिवस होता. मला वाटलं की मला काही जमणार नाही आणि सगळे अनोळखी असतील. मी खूप विचार करत होते की आता माझं कसं व्हायचं, इथे कोणी ओळखीचं पण नाही. मी गेले होते त्यावेळेसच तिथे एक आधीच काहीशी असलेली तरुण व्यायाम करत होती. त्याच्यातलाच एक जण होता आणि दीपक त्याचं नाव होतं. त्याने मला नवीन आहात का विचारलं. मी म्हटलं हो. तो पण म्हटला बरं ठीक आहे. मी सकाळचा इथे पाहतो आणि इथे मी सगळ्यांची ट्रेनिंग वगैरे घेत असतो. मी ट्रेनर आहे. मी म्हटलं हो का. तो मला सुरुवातीला काय करायचं, काय डाएट द्यायचं वगैरे असं मला सांगू लागला. तो म्हटला आधी तुम्ही आठवडाभर हलका हलका व्यायाम करा. मी म्हटलं हो. मग काय, तो मला शिकवायचा. मी कधी कधी चुकले तर तो मला हाताला धरून व्यवस्थित सांगत असायचा. मला पण त्याचा स्वभाव आणि त्याची पर्सनॅलिटी खूपच आवडली. आजकालचे काही लोक दुसऱ्याकडे लक्ष देत नाही, मात्र तो नियमितपणे आता माझ्याकडे लक्ष देऊ लागला. आठवडा पंधरा दिवस झालं आणि मला माझ्यामधील हळूहळू बदल जाणवू लागला होता. तसं मग मी रोज मीपणाने डाएट वगैरे करत असायची. मी नियमितपणे त्याला फोन करायचे आणि कधी काय खायचं. मी तेलकट खाणं आता सोडलंच होतं. झालं असं, तो सकाळी पाच वाजता यायचा आणि त्यावेळेस सकाळी कोणीसुद्धा नसायचं. आणि मग मी विचार केला की मी पाच वाजताच येईन, कारण की नंतर खूपच गर्दी वगैरे होते. तो म्हटला बरं ठीक आहे. मग पाच वाजता मी आले होते. तो पण माझ्या आधीच येऊन थांबला होता आणि तो त्याचं जॉगिंग करत होता. मी म्हटलं की तू कुठे राहतोस? त्याने नाव सांगितलं. तो म्हटला की तसा मी इकडचा नाही, मी परगावचा आहे, मात्र जॉबसाठी मी इकडे येतो आणि मला पण व्यायामाचं खूपच वेड आहे. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे ना. त्याने मग काय, मी पाहत होते तर त्याची बॉडी कमालीची होती आणि खूपच तो अगदी पिळदार शरीरसृष्टीचा होता. माझी त्याच्यावरून नजरच हटत नव्हती आणि मी सारखी टक लावून त्याला पाहत होते आणि त्याला शोधत होते. हे त्याला समजलं होतं. तो म्हटला की कसा वाटतोय मी? मी म्हटलं हो, खरंच तुम्ही देखणे आहात. त्यावेळेस तो म्हटला तुम्ही पण कमालीचा बदल स्वतःमध्ये केला आहे. मी म्हटलं खरंच का? मी आरशात पाहिलं आणि आधीपेक्षा खूपच माझ्यामध्ये बदल झाला होता. तो म्हटला की तुम्ही स्वतःला माझ्याकडे सोपवा आणि मी म्हणेल तसं करा. बघा स्वतः तुम्ही मला दाद देसाल आणि मला आभार मानसाल. मी म्हटलं हो का, चालेल ना मला. मग तो म्हणेल तसा मी करायचे. आता मला जणू काही त्याचं वेड लागलं होतं. तो म्हणेल तर तो जवळ जरी आला तरी माझं काळीज अगदी धडधड करायचं आणि तो एक सेकंदही माझ्याकडून जाऊ नये म्हणायचं. मी मुद्दाम त्याला हाक मारायचे आणि हे कसं करायचं, ते कसं करायचं असं विचारत असायचे. एक दिवशी झालं असं, मी घरी होते आणि मला काही करमत पण नव्हतं आणि त्या दिवशी मी घरी असल्यामुळे माझं मन लागत नव्हतं आणि सारखा तो आठवायचा. त्यावेळेस मी त्याला फोन केला. तो म्हटला काय झालं हो, आता दुपारची वेळ होती आणि तुम्ही मला फोन केलात. त्यावेळेस मी म्हटलं अहो तुम्हाला काय सांगू, की सकाळी व्यायाम करताना काहीतरी माझ्याकडून चुकून झालं आहे आणि मला खूपच त्रास होतो आहे, मला पाय पण उचलत नाही. तो म्हटला, हो का, कुठे आहे तुम्ही? मी म्हटलं की तुम्ही येसाल का थोडंसं बघायला, काय झालं आहे? तो म्हटला, बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू आणि आराम करा, तोपर्यंतच मी येतो. मी म्हटलं बरं ठीक आहे. आणि मला वाटलं की तो येणार वगैरे नाही, तो नुसताच म्हटला असेल, कारण की त्यातला पण खूप काम असतं आणि माझ्यासाठी कुठे त्यावेळेस. मग तो खरं आला, येताना फळे घेऊन आला होता. तो म्हटला की हे धरा फळे खावा, तुम्ही काही जेवण केले की नाही? तो माझी खूप काळजी घेत होता. मला खूपच बरं वाटलं, कारण की त्याने माझ्यासाठी एवढा वेळ काढला होता. मी सांगितलं आणि त्याने त्याच्या हाताने अलगद त्याला थोडंसं मालिश केली आणि मला बरं वाटू लागलं होतं. तो म्हटला की जास्त काही नाही, तुम्ही दोन दिवस आराम करा. मी म्हटलं की बरं ठीक आहे, बस तुम्ही तुला चहा करते. तो म्हटला नको नको अहो, चहाची काय गरज, तसाही मी चहा घेतच नाही. मी म्हटलं थांब मग दूध गरम करून आणते. तो म्हटला अहो नको, तुम्ही नका जास्त धावपळ करू, मी आहेच नाही ते. तर मी म्हटलं हो तुम्ही आहेच ना हो. तो म्हटला थांबा मी तुम्हालाच काहीतरी घेतो आणि त्याने फळं मला दिले, तो पण खाऊ लागला. मग काय, मी उगाच त्याच्यासमोर उगी नाटकं करायचे, त्याला ते समजलं होतं आणि तो माझ्याजवळ आला. मग काय, तो हळूहळू अलगद त्याच्या हाताने, त्याचे हात खूपच निबर आणि दणकट होते. आता मला एक वेगळ्याच प्रकारे आनंद भेटू लागला आणि तो मला सुख देऊ लागला. तो मी त्याला म्हटलं की मला शांत कर ना, खूप दिवस झालं, माझी खूप इच्छा आहे तुझ्यावर. तो पण म्हटला हो मी पण खूप दिवस झालं असा काही रिकामाच झालो नाही, थांबा आता बघा तुम्हाला माझी कमाल दाखवतो. असं म्हणून तो पण झाला ना सुरू. तो जो करत होता त्याच्यामधून मला एक वेगळाच आनंद आणि सुख भेटत होतं. मी मात्र वेडीपिशी झाले आणि त्याला अजून साथ देऊ लागले होते. तो मात्र थांबला नाही. वेगवेगळ्या प्रकारे मला जे त्याने आनंद दिला ते पाहून मी वेडीपिशी झाले. आणि त्या दिवशी माझ्या घरामध्ये त्या जिमच्या ट्रेनरनी, त्या तरुणाने आज मला वेगवेगळ्या प्रकारे शांत केलं होतं. तिथून पुढे रोज मी पहाटे जायचे आणि त्याच्याकडून मला अजून आनंद घेऊन स्वतःला व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत होते. आता माझ्यामध्ये कमालीचा बदल झाला आहे, तो फक्त त्याच्याचमुळे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.